रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत और्नाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण Ramesh optician super market, Lakshmi road, Gadhinglaj. Gadhinglaj नगरपालिका निवडणुकीसाठीचा तिरंगा आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करत तिरंगा आघाडीनं आपला जाहीरनामा देखील प्रसिद्ध केला आहे.
नमस्कार, मी सचिन बुद्धा साबळे. आज मी स्पष्टपणे सांगत आहे की मी आज तिरंगा पॅनलकडून अ, नगराध्यक्षपदाची उमेदवारी अ, स्वीकारली आहे आणि या निमित्तानं मी सर्व गडहिंग्लजकरांना कळकळीची विनंती करतो की मला भरभरून मतदान करून मला निवडून द्यावे आणि गडहिंग्लजच्या विकासासाठी मला सज्ज करावे.
शिव बसव शाहू फुले आंबेडकर यांना प्रथमतः मी अभिवादन करतो. मी अजित जामदार, एक सामाजिक कार्यकर्ता आणि गडहिंग्लजमध्ये जी तिसरी आघाडी उभा राहणार आहे त्या तिरंगा पॅनेलचा प्रमुख म्हणून या ठिकाणी मी माझ्या पॅनेलचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी मी आपल्या सम सर्वांच्या समोर जाहीर करत आहे. सचिन बुद्धा साबळे अतिशय गरीब घरातला की जो भाजीपाला विक्री करतो, भाजीपाला विक्रीचं ज्याचं दुकान आहे, अशा सर्वसामान्य कुटुंबातला, पण ज्या पद्धतीने मी आपल्याला शब्द दिलेला होता की हे आरक्षण जर एस सीसाठी आहे आणि ते पंचवीस वर्षानंतर आलेलं आहे तर त्या समाजावरती कोणत्याही पद्धतीचा अन्याय होता कामा नये, म्हणून माझ्या पॅनेलचा उमेदवार हा दलितच असेल हे मी उघड पद्धतीने या ठिकाणी सांगितलेलं होतं. त्या पद्धतीनं मी या ठिकाणी या समाजातीलच एक होतकरू तरुण सचिन बुद्धा साबळे या ठिकाणी मी या पॅनेलचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो. जो उमेदवार जाहीर केलेला आहे, आम्ही खरोखरच गडहिंग्लजच्या विकासासाठी एक व्हिजन घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. अतिशय गरीबातल्या गरीब उमेदवार गोळा करून ह्या धनदांडग्यांच्या समोर त्यांची एक फळी निर्माण करायची या उद्देशानेच आम्ही एका ठिकाणी आलेलो आहोत. या निवडणुकीमध्ये सर्व जनतेच्या समोर आम्ही काही व्हिजन, काही जाहीरनामा, शपथनामा घेऊन आम्ही सामोरे जाणार आहोत. यातून अजिबात आम्ही मागे सरकणार नाही. अशा पद्धतीचं मागे सरकणं, पैशाला बळी पडून आम्ही जर का थांबलो तर भर चौकात आम्हाला तुम्ही फाशी दिला तरी चालेल. मी आपल्या सर्वांनाच ही कळकळीची आणि तळमळीची आपल्या सर्वांनाच मी विनंती करतो. मी आपल्यासमोर माझ्या या पॅनेलचा जाहीरनामा आपल्यासमोर प्रसिद्ध करतो. त्या जाहीरनाम्यामध्ये एकूण एकवीस विकास कामं मी त्याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यापैकी पहिलं जे काम आहे ते काम म्हणजे माझं माझा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आला, माझं पॅनेल जर का या ठिकाणी या नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये आलं तर या ठिकाणी पहिला शपथनामा, जाहीरनाम्यातला पहिला माझा जो विषय आहे तो म्हणजे एक वर्षाचा फाळा आणि पाणीकर मी माफ करणार आहे. नंबर दोन, अखिल भारतीय वीरशैव लिंगायत महासभा अधिवेशन गडहिंग्लजमध्ये मी भरवणार आहे. नंबर तीन, अतिशय अद्ययावत अशा पद्धतीचं शिवबसव क्रीडा संकुलाची निर्मिती या ठिकाणी मी करणार आहे. नंबर चार, प्रत्येक नागरिकाला केंद्र सरकारचा दोन लाखाचा मी इन्शुरन्स मिळवून देणार आहे. नंबर पाच, मराठा भवनची मी निर्मिती या ठिकाणी करणार आहे. नंबर सहा, doctor Babasaheb Ambedkar U P S C M P S C चे अद्ययावत ग्रंथालय या ठिकाणी मी उभारणार आहे. नंबर सात, गडहिंग्लज शहराची industrial hub, educational hub, medical hub, textile hub, sports hub म्हणून एक विशेष पद्धतीची बाजारपेठ ही निर्माण करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. नंबर आठ, गडहिंग्लज शहरातील सर्व रस्ते गटर्स अद्ययावत करणार, एक डिजिटल सिटी म्हणून गडहिंग्लजची नवीन मी ओळख निर्माण करणार आहे. नंबर नऊ, जे तीन स्वीकृत नगरसेवक या ठिकाणी घेतलेले असतात ते सर्व नगरसेवक हे सामान्य नागरिकांच्या मधून लॉटरी पद्धतीने मी घेणार आहे. याचाच अर्थ प्रत्येक वर्षाला तीन स्वीकृत नगरसेवक म्हणजेच पाच वर्षाचे पंधरा नगरसेवक हे सर्व सामान्य गोरगरीब जनतेतून लॉटरी पद्धतीने मी या ठिकाणी त्यांची मी निवड करणार आहे. नंबर दहा, पंचवीस वर्षासाठी मोफत वीज आपल्याला देणार आहे. म्हणजेच हे गडहिंग्लज शहर हे सोलर सिटी म्हणून या ठिकाणी मी डेव्हलप करण्याचा प्रयत्न करणार आहे. नंबर अकरा, मध्यवर्ती गिरण प्रकल्प, जेणेकरून गोरगरिबांना अत्यल्प दरामध्ये दळप कांडप हे मिळावं यासाठी हा मध्यवर्ती गिरण प्रकल्प या ठिकाणी मी राबवणार आहे. त्यासोबत बारा नंबर, नगरपालिकेचं स्वतःचा एक मंगल कार्यालय याची मी या ठिकाणी उभारणी करणार आहे. कारण गोरगरिबांना सुद्धा अतिशय अल्प दरामध्ये ते मंगल कार्यालय उपलब्ध व्हावं, त्यांच्या घरातलं जे शुभ कार्य आहे ते कमीत कमी खर्चामध्ये पार पडावं यासाठी नगरपालिकेचं मी स्वतःचं मंगल कार्यालय उभा करणार आहे. नंबर तेरा, मोठ्या प्रमाणात महिला बचत गट स्थापून त्यांना सहजरित्या कर्ज उपलब्ध करून देण्याचा या ठिकाणी मी आपल्याला वचन देतोय. नंबर चौदा, शहराच्या सुरक्षेसाठी अद्ययावत असं सीसीटीव्हीचं जाळं या ठिकाणी मी तयार करणार आहे. कारण शहराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अनेक चोऱ्या या ठिकाणी होत आहेत. अनेक सीसीटीव्ही आता जे आहेत साधारणतः बारा, त्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे आठ सीसीटीव्ही बंदच आहेत. त्यामुळे असं मोठं सीसीटीव्हीचं जाळं मी या ठिकाणी निर्माण करून या शहराला एक सुरक्षा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहे. नंबर पंधरा, शाळेतील मुला-मुलींना शिवकालीन स्वरक्षण रक्षणाचं प्रशिक्षण म्हणजे ज्याच्यामध्ये लाठीकाठी दानपट्टा प्रशिक्षण येत आहे, हे प्रत्येक विद्यार्थ्याला या शहरातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला मी ते प्रशिक्षण देणार आहे. त्याच्यानंतर नंबर सोळा, शहरातील सर्वच प्रभागातील आरक्षण व प्रॉपर्टी कार्डाचा कायमस्वरूपी तोडगा काढणार आहे. नंबर सतरा, नगरपालिकेची अद्ययावत अशी नवीन इमारत बांधणार आहे. नंबर अठरा, स्वच्छता व घनचक घनकचरा व्यवस्थापन याची मी चांगल्या पद्धतीची व्यवस्था करणार. नंबर एकोणीस, सांडपाणी प्रक प्रक्रिया प्रकल्प म्हणजे एस टी पी प्लांट ज्याला म्हटलं जातंय, कारण आज गडहिंग्लज शहरातून सर्व जे पाणी आहे मग ते कोणत्याही उद्योगाचं असेल, घरातलं असेल, हे सर्व पाणी डायरेक्ट आपल्या हिरण्यकेशी नदीमध्ये मिसळत आहे. ते स्वच्छ करूनच त्या नदीमध्ये ते मिसळलं पाहिजे, त्यासाठी या प्लांटची नितांत गरज आहे. त्यानंतर नंबर वीस, सर्व धर्मीयांच्यासाठी वधूवर सूचक केंद्र या नगरपालिकेच्या माध्यमातून मी चालवणार आहे, कारण अनेक मुलांचा, अनेक युवकांचा विवाह आज ही तटलेला आहे, त्यामुळे हे सर्वांच्यासाठी सोयीचं झालं पाहिजे. फक्त शासकीय पद्धतीचीच कामं या ठिकाणी पार पाडायची आणि सामाजिक कामे पार पाडायची नाहीत असं अजिबात होणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हे वधूवर सूचकाची केंद्राची निर्मिती होणार. आणि सगळ्यात शेवटचं एकविसावा मुद्दा जो माझा आहे की अकरा प्रभागातील अकरा प्रभागातील प्रत्येकी पाच अशा पद्धतीनं पंचावन्न जणांची या ठिकाणी एक मार्गदर्शक समिती मी या ठिकाणी निर्माण करणार आहे. कारण निवडून आलेले नगरसेवक जर कारभार या नगरपालिकेचा व्यवस्थित करतात किंवा नाही करतात हे जर बघायचं असेल, त्यांना मार्गदर्शन करायचे असतील तर या समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती जे आहेत त्यांना या विकासाच्या यात्रेमध्ये सहभागी करून घ्यावं लागेल. त्यासाठी ही पंचावन्न लोकांची एक मार्गदर्शक कमिटी समिती या ठिकाणी मी तयार करणार आहे. आता विषय असा आहे की ही एकवीस कामं आहेत, यासाठी प्रचंड पद्धतीनं पैसा लागणार, निधी लागणार. मग मी काय करणार? तर आपल्या सर्वांनाच मी अतिशय खुल्या पद्धतीनं, जाहीर पद्धतीनं सांगतो, गडहिंग्लजच्या विकासासाठी मला कोणाचेही पाय धरावे लागले, त्यामध्ये माननीय हसन मुश्रीफ साहेब असतील, माननीय प्रकाश आबिटकर साहेब असतील, माननीय खासदार धनंजय महाडिक असतील, माननीय खासदार शाहू महाराज असतील, त्यासोबतच या ठिकाणी चंदगडचे आमदार शिवाजीभाऊ पाटील असतील आणि त्याचबरोबर बंटी पाटील साहेब साहेब किंवा समरजीत दादा घाटगे असतील, या सर्वांच्याच पाय धरायला मी मागं पडणार नाही, हे अतिशय खुल्या पद्धतीनं सांगतो. कारण माझा हा जो विषय आहे हा कुणाला विरोध करण्याचा नाही तर विकास करण्याचा हे माझं व्हिजन आहे. गडहिंग्लजला एका विशिष्ट टप्प्यावरती घेऊन जाण्यासाठी मी जीवाचं रान करणार आहे. त्यासाठी या गडहिंग्लजमधल्या अतिशय गोरगरीब सर्वसामान्य सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो की सचिन बुद्धा साबळेसारख्या एका सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या मुलाला मी या नगराध्यक्ष पद पदाची बी उमेदवारी या ठिकाणी दिलेला आहे. आपण सर्वांनीच त्याला आपल्या पदरात घ्यावं, त्याला भरभरून मतदान करावं. येणाऱ्या एकवीस तारखेला त्याचं चिन्ह काय आहे ते सुद्धा अधिकृतरित्या मी आपल्या सर्वांच्या समोर मी ते मांडणारच आहे. त्यासोबतच उर्वरित पॅनेलचे जे सर्व सदस्य आहेत ते कोण कोण असणार आहेत ते सुद्धा एकवीस तारखेला मी जाहीर पद्धतीने आपल्या समोर सर्वांनाच घेऊन येणार आहे.
हे सर्व गडहिंग्लजकरांना अतिशय कळकळीनं आणि तळमळीनं मी विनंती करतो की या ठिकाणी या गडहिंग्लजमध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीचा प्रयोग झालेला आहे की गोरगरिबांना घेऊन एक पॅनेल ह्या धनदांडग्यांच्या समोर उभं करायचं आहे. कारण गडहिंग्लज नगरपालिका ही लूटमारीचा अड्डा नाही, तर ते विकासाचा एक केंद्र या ठिकाणी बनलं पाहिजेत. याच भावनेनं या तिरंगा पॅनेलची तिसऱ्या आघाडीची निर्मिती या ठिकाणी आम्ही करत आहोत. आपल्या सर्वांची लाख मोलाची साथ आम्हाला हवी आहे. धन्यवाद. आमच्या तिरंगा पॅनेलची जो विकास आराखडा आहे तो सर्वदूर लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जनगर्जना या यूट्यूब चॅनलनं केलं, त्याबद्दल मी लताताई पालकर व त्यांचे सर्व सहकारी यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह प्रणव चौगुले, गडहिंग्लज.